कैलासवासी रामदास तुकाराम तुपे प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले संस्थापक अध्यक्ष Rahul Aaba Tupe यांच्या पुढाकारातून स्वर्गीय विठ्ठल तुपे नाट्यगृह येथे भव्य महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या रोजगार मेळाव्यामध्ये दहावी, बारावी, B A, B Com, B S C, M A, M Com, M S C, I T I, diploma, engineering तसेच पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेतलेले युवक युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले. Banking, retail, logistic, F M C G, manufacturing, telecom, K P O, B P O, marketing, data entry, healthcare, education, automobile अशा विविध क्षेत्रातील नामांकित कंपन्या रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी या मेळाव्यात सहभागी झाल्या. Equitas Small Finance Bank, healthcare आणि एज्युकेशन इन्स्टिट्यूट, टेलिकॉम कंपन्या, F M C G, I T आणि बी पी ओ क्षेत्रातील आघाडीच्या कंपन्या यामध्ये होत्या. या मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाला उत्साहपूर्ण वातावरण लाभलं. उपस्थित मान्यवरांमध्ये भूविकास बँकेचे माजी अध्यक्ष दत्तात्रय भाऊ तुपे, सोनल चेतन तुपे, ईशान तुपे, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, साधना बँकेचे माजी उपाध्यक्ष बाळासाहेब तुपे, विद्यमान उपाध्यक्ष विकास तुपे, राष्ट्रवादी Congress पक्षाचे हडपसर vidhansabha अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, कार्याध्यक्ष अमर तुपे, महिला अध्यक्ष वैष्णवी सातव, माजी पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे, Congress हडपसर vidhansabha अध्यक्ष दिलीप शंकर तुपे यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, उद्योजक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकविटास ट्रस्टचे व्यवस्थापक संग्राम पाटील, माधुरी मुसळे, रामदास गावन यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीस कंपन्या सहभागी झाल्या होत्या. यावेळी बोलताना Rahul Aaba Tupe म्हणाले, आजच्या काळात प्रत्येक तरुणाला नोकरीची आवश्यकता आहे. युवक युवतींनी या रोजगार मेळाव्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं हीच आमची अपेक्षा आहे. विविध क्षेत्रातील नामांकित कंपन्या एकाच छताखाली उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न होता. रोजगार शोधणाऱ्या तरुणाईसाठी ही सुवर्ण संधी ठरली. तसेच कैलासवासी रामदास तुकाराम तुपे प्रतिष्ठानच्या माध्यमातून भविष्यातही अशा समाजोपयोगी उपक्रमाचं आयोजन करून तरुणाईला मदत करण्याचा प्रयत्न सुरू राहील, असेही त्यांनी स्पष्ट केलंय. हडपसर आणि Pune परिसरातील तरुणाईसाठी हा महारोजगार मेळावा रोजगार मिळवण्याची मोठी संधी ठरला असून युवक युवतींनी या उपक्रमाचं स्वागत केलंय.
रामदास तुकाराम तुपे प्रतिष्ठानच्या वतीने आज आपल्या भागात अ, हडपसरमध्ये विठ्ठल तुपे सभागृहात अ, महारोजगार मेळावा झाला. तो महारोजगार मेळावा अ, अशा प्रकारे काय होता की आपल्याला तुम्हाला माहिती आहे की आज अ, बेरोजगारीची केवढा मोठा प्रश्न आहे या देशात आणि बेरोजगारी खूप दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे प्रतिष्ठाननी हा उपक्रम राबवला. रोजगार मेळाव्यात जवळजवळ पंचेचाळीस कंपन्या आल्या आहेत आणि त्या पंचेचाळीस कंपन्यांमध्ये जवळजवळ साडेनऊशे ते एक हजार लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
तर या या भागातील युवक असतील, युवती असतील, यांना या मेळाव्याचा लाभ घेण्यात यावा आणि त्यांचं आयुष्य पुढे या मेळाव्या दृष्टीने नोकरी लागली तर त्यांचं आयुष्य या एक नवीन दिशेने वाटचाल करेल. अनेक कंपन्या आहेत, ऑटोमोबाईलमधल्या सेक्टरमधल्या आहेत, I T सेक्टरमधल्या आहेत, त्याच्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग युनिट्समधल्या आहेत, B P O, K P O आहेत. तर मी असेच सगळ्यांना या माध्यमाद्वारे विनंती करतो की या मेळाव्यात सर्वांनी सहभाग घ्यावा आणि त्यांची उपस्थिती नोंदवावी. या या मेळाव्याचा उपक्रम हा होता की या भागातील तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध व्हावा. रामदास तुकाराम तुपे अनेक प्रकल्प या भागात करत आहे. गेले वीस वर्ष या भागात अनेक प्रकारचे उपक्रम राबवत आहेत. इथे पाणी प्रश्न असतील किंवा विद्यार्थ्यांच्या काही समस्या असतील किंवा या भागातील नागरी सुविधांच्या काही विषय असतील तर प्रतिष्ठान नेहमीच पुढे येऊन या प्रश्न निर्माण केलेले आहेत. काही शासकीय योज शासकीय योजना आहेत त्या पण लोकांपर्यंत कसे पोहोचतील या दृष्टीने प्रतिष्ठान नेहमी अग्रेसर राहिलेलं आहे.